काय ग शार्वी तुझ्या तोंडात हा पैसे खाते तोंडात काढते काढ.
सुबह नौ बजे।
छी छी गंदी पोरगी गंदी. ए, गंदी. आणि का पैसे दे मला पैसे दे ग. पैसे तोंडात नसते घालायचे इकडे दे. तू पैसे फाडून टाकायली ना? बघा आमची शार्वी पैसे फाडून टाकायली. पैसे दे इकडं. तुला चॉकलेट कसं आणेन मग मी? हा? दुकानातून दुकानातून चॉकलेट आणायचं तुला? मला पेंगविन दे तुझं पेंगविन दे चल. दे मला पेंगविन. मी खाऊ का पेंगविन खाऊ?
ते पैसे कोणी फाडले पाहिजे
हा? बघ बाबांना बाबांनी बघितले पैसे फाडलेले आता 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 बाबा रागवते तुला मला काय करायचं?
पैसे पैसे कोणी फाडले हा? मग पैसे का फाडले का?
बाबाकडे बघ आता. कसे राग होते बघ आता बाबा तुला आता राग होते तुला बाबा बाबा.
का पैसे फाडले का पैसे फाडले मला सांग. sorry म्हण sorry म्हण. हा.
मग sorry म्हणते तू?
आता फाडत नाही. हा कसं म्हणती? दोन्ही कान धर दोन्ही कान धर.
वा sorry म्हणते हम्म, पैसे आता कसे जोडून देईन पैसे?
दोन्ही कान धर मग दोन्ही कान धर sorry म्हण.
हा
दोन्ही दोन्ही हा.
म्हण बरं. हा उभं राहून म्हणती. बरं म्हण उभं राहून म्हण चल.
हम्म. म्हण.
उभं राहून म्हण.
हा.
sorry आमची शारी sorry म्हणती पैसे फाडले तर sorry
sorry
आता नाही म्हणा आता नाही.
नाही फाडणार म्हणा मी नाही फाडणार म्हण
नाही मग.
म्हण
म्हण नाही फाडणार. हा नाही देऊन टाकते आता बाबाला देऊन टाक पैसे.
असं
हा देऊन टाक.
असं म्हण हा हा हम्म.
हा देऊन टाका बाबाला पैसे आता घ्यायचं नाही हा? ही डॉल घे तुझी डॉल घे डॉल घे अरे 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 पैशासाठी तर जीव चालाय हे?
हम्म.
कितीची नोट आहे का ती?
दहा.
किती?
दहा.
सांगा किती रुपयाची नोट आहे ती? दहाची आहे. बाई ग दहाची नोट आहे ती. आणि अर्धी नोट कुठे गेली? पाच रुपयाची झाली ती आता.
हम्म.
पाच रुपयाची झाली ती दोन तुकडे केले तर कितीची झाली आता? पाच रुपयाची झाली ती आता. दोन तुकडे केले तू. गेली तुझ्या आता तुला चॉकलेट नाही भेटत आता दुकानात. ते मामा आता तुला देतेत काढून. देत नाही तुला ते चॉकलेट आता आता चॉकलेट कोण आणून तुला? हं? काय पप्पा पप्पा नाही देत तुला आता चॉकलेट. तुझ्या पोटात बाव व्हायला बाव होतात. चॉकलेट खाव खाव होते ना भाव? दात बघू दे मला तुझे दात किडले का बघू दे. चो चॉकलेट लई खायलीस ना बाई? हाय चांगली चांगली म्हण चांगले छान आहे, छान आहे छान आहे. तू ब्रश करते का?
ब्रश कस करते सांग बरं?
हा तू ब्रश करते तसं का- असं नोटी नाही करते तू ब्रश असं असं कर अच्छा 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 पैशाला नाही ग बोटाना कर बोटाना कर.
ब्रश कशी करते बोटा बोटानं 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 कर.
अच्छा अच्छा.
हा कशी करते ब्रश तू
हा. मला कर बरं माझ्या माझ्या ब्रश कर मला
हम्म.
हम्म.
तू कसं करते मला दाखव हा तसं ब्रश करते
आवाज करते ना तू कसा आवाज करते ब्रश करता करता मग चाव का तुला? चाव का? थांब मी चावतो तुला. पैसे नको खाव ग, मला चाव दे तुला एकदा, चाव दे मग मला, चाव दे.
सुबह साढ़े नौ बजे।
ए पिल्लू शार्वी, ए शार्वी, कुठे गेले तुझे पैसे? कुठे गेले? मला दे ना पैसे. तू पैसे फाडले ना? हे बघ बघ कसे तुकडे केले बघ पैशाचे. हे बघ, हे बघ, हे पैशाचे तुकडे कसे केलेत बघ. हा, कसे केले तुकडे? दाखव पैशाचे तुकडे. बाई, शार्वीनं बघा कसे तुकडे केले पैशाचे. दे मला. बघा कसे तुकडे केले. येडी शार्वी आमची. तू येडी आहे का ग? हा, येडी आहे तू? तुझी गाडी घेऊन चाललो मी. नाही नाही, मी नाही देणार तुला गाडी. बाय बाय शार्वी, मी चाललो, बाय बाय बाय. पडली शार्वीची गाडी, पडली पडली. आली बघ गाडी तुझी आली. दे मला, दे.